नमस्कार मित्रांनो, मलिका 6 फूट. हे पहा, तिला कैऱ्या किती आहे पाहू शकता. आता तर काही नाही, मध्ये घुसतो मी. मध्ये पण पहा, 2 फूटवर लावलेली मित्रांनो. भरपूर कैऱ्या आहे त्याला, तरी 40-50च्या लगभग आहे. कपाशीची वराठी एक नंबर आहे, पाहू शकता. हे पहा मित्रांनो, वराठी कशी आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून मध्ये जातोच मित्रांनो मी, तसं काही नाही. तुम्हाला डाऊट वाटलं तर मध्ये जाऊन दाखवतो. एक एक झाडला 50-50 कैरी आहे, हे पाहू शकता. एवढी मोठाली मित्रांनो ती. याच्यात भुईमुंग पण लावले होते आपण. चौथा दिवस लागलाच भुईमुंग काढून. पाहू शकता, कैरी माल भरपूर आहे. एकचदा खत टाकलेला आहे, ड्रिचिंग वगैरे काहीच नाही. आता करायची मित्रांनो. हे पहा, हे आपले नारळाचे झाड, आंब्याचं झाड, ही केळी, रेन पाईप पण चालू आहे तिकडे मक्काच्या प्लॉटमध्ये. हे वांगे आपले पंचगंगा वराठी आहे. वांगे पण लागलेले मित्रांनो त्याला. हे पाहू शकता, बारीकसं वांग आहे हे. हे पहा मित्रांनो, याला पण आहे, याला पण आहे.